घ्या घ्या.
वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चिकणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चिकणे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. चिकणे साहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
हॅलो, अ, सर्वप्रथम अ, सर्वांना सविनय जय भीम, जय संविधान. आवाज नाही आला, आवाज नाही आला अजून. हा आवाज आपला कमी पडतोय सध्याच्या स्थितीला.
जय संविधान.
आपण स्वतःला कमी समजतोय, आपण स्वतःला बॅकवर्ड क्लासच समजतोय अजून. बट सध्याच्या स्थितीला आपण जर तुमच्या समोर पाहिलेला हा माणूस कॅनरी वॉर्फ सारख्या प्लेसमध्ये एक स्वतःचा बिझनेस उभा करू शकला, याच्या पाठी फक्त एकच नाव आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण खूप फॉरवर्ड कम्युनिटी आहोत, आपल्याला हे समजून घेण्याची गरज आहे. जर तुम्ही मुक्तिकोण पथ्ये या पर्टिक्युलर जे महार कॉन्फरन्स तुमचं झालेलं बॉम्बे प्रेसिडेन्सी एकतीस मे नाईन्टीन थर्टी सिक्स, त्याच्या सहा सहा ते आठ महिने अगोदर बाबासाहेबांनी धर्मांतर करण्याचा निर्णय किंवा डिसिजन घेतला होता. आणि जेव्हा मुक्तिकोण पथ्येमध्ये महार कॉन्फरन्स बोलवली गेली त्यावेळेस त्यांना बरेच क्वेश्चन्स विचारले गेले की तुम्ही फक्त महार कॉन्फरन्सच का बोलवली, तुम्ही ही परिषद महारांसाठीच का घेतली. त्याच प्रकारे बाळासाहेब आंबेडकरांना पण हे असे क्वेश्चन्स विचारले जातात आजकाल. पण तुम्ही समजून घेण्याची गरज आहे, बाबासाहेबांनी जेव्हा महार कॉन्फरन्स बोलवली होती तेव्हा त्यांनी हे समजलेलं की आम्हाला एक लेवलपर्यंत वरती जायचं आहे, मला माझ्या कम्युनिटीला अपग्रेड करायचं आहे, ज्याला माझ्यासोबत यायचंय तो येईल आणि ज्याला माझ्यासोबत नाही यायचंय that is his loss. बरोबर. त्यांनी आपल्याला अपग्रेड करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर जो कन्क्लुजन झाला आपला धर्मांतराचा तो कधी झाला, नाईन्टीन फिफ्टी सिक्स. बरोबर. या पूर्ण प्रोसेसला आपल्याला ट्वेंटी इयर्स लागले. किती? ट्वेंटी इयर्स लागले. मी बऱ्याच वेळा पाहिलं की बाळासाहेब आंबेडकरांवर आपलीच लोक टीका करतात की V B A Vanchit Bahujan Aghadi दोन हजार एकोणीस मध्ये फॉर्म झाली, पूर्ण ताकदीने वरती आली आणि त्याच्यानंतर थोडंसं पॉलिटिकल इश्यूजमुळे किंवा कन्क्लुजन्समुळे आपण थोडं बॅकफुटला आलो आणि त्यांना बरेच दोष देण्यात आले की त्यांनी हे डिसिजन घ्यायला पाहिजे होतं आणि ते डिसिजन घ्यायला पाहिजे होतं. अरे ज्याने कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे, ज्यांच्या आज्याने कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे, तो एक दोन सीटांवर का कन्क्लुजन करेल हे आपण समजून घ्यायला पाहिजे होतं. ज्यांनी सांगितलं की आम्ही रोडवर येऊन बोलले की आम्ही बाबरी मशीद पाडली, त्यांच्यासोबत जाणं योग्य होतं का? योग्य होतं का? नामांतराच्या वेळेस आपल्याला किती त्रास देण्यात आला, त्यांच्याबरोबर जाणं योग्य होतं का? आठवतं ना नामांतराच्या वेळेस किती त्रास दिला आपल्याला? वसंत मुनांना सगळं साहित्य बाहेर काढण्यासाठी किती त्रास घ्यावा लागला. बाबासाहेबांचा आत्ताशी मला असं वाटतं वैयक्तिक फक्त साठ टक्के साहित्य बाहेर आलंय, चाळीस टक्के साहित्य या लोकांनी बाहेर येऊच दिलं नाहीये. साठ टक्क्यामध्ये आपण इथे आलेलो आहोत, अजून ते चाळीस टक्के बाहेर आलं तर काय होईल?
बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं की रिसर्चर बना. बौद्ध समाजामध्ये जेव्हा भगवान बुद्धांनी आपल्याला काय शिकवलं, त्यांच्या त्यांच्या वेळेस आपण काय बघितलं, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मेडिटेशन. आणि आत्ताच्या जगामध्ये जर सर्वात मोठी मेडिटेशन आहे तर ती आहे रिसर्च. रिसर्च म्हणजे आहे पीएचडी. बाबासाहेबांनी सांगितलेलं प्रत्येकाच्या घरामध्ये एक पीएचडी होल्डर पाहिजे. आहे का आपल्याकडे? मग बाळासाहेबांना आपण दोष देऊ शकत नाही, आपण स्वतःला दोष दिला पाहिजे. आपण क्लर्क बनायच्या मागे लागलो, आपण आरक्षणाच्या मागे लागलो, पण आपण आपल्या घरामध्ये एकही पीएचडी होल्डर घडवला नाही. त्यामुळे आपण समजून घ्यायला पाहिजे की आपण कोणत्या वेने पुढे चाललोय, आपल्याला कोणत्या वेने पुढे जायला पाहिजे. आपल्याकडे खूप टॅलेंट आहे, आपल्याकडे जेवढं टॅलेंट आहे तेवढं बाकी कोणत्याही पक्षाकडे नाही. या सगळ्यांना जातीचा कोरोना झालेला आहे, त्यांच्या डोक्यामध्ये जातीचा व्हायरल झालेला आहे आणि तो व्हायरल फक्त एकाच माणसाने काढलेला, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याचा इफेक्ट अजूनही आहे, त्याचा इफेक्ट अजूनही आहे. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट तुम्ही जर पाहिले, आपल्याकडे ज्या फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट्स येतात त्याच्यामुळे आपल्याकडे लोक आजकाल लेबर बनत चाललेले आहेत. मॅन्युफॅक्चरिंग मॅन्युफॅक्चरिंग लेवलचे प्लांट्स आपल्याकडे डिप्लॉय केले जातात, बरोबर. आपल्याकडे रिसर्च किंवा मार्केटिंग किंवा ब्रँडिंग किंवा सेल्स याचे सिस्टम्स आपल्याकडे डिप्लॉय केले जात नाही. आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग डिप्लॉय केली जाते, ज्यामुळे आपल्या कंट्रीमध्ये काय होतं, सर्वात हाय पॉल्युशन वाढतं. आपल्या कंट्रीमध्ये काय होतं, फक्त लेबर प्रोड्यूस होतात. आपण काय विचार करतो, पंधरा हजाराची वीस हजाराची नोकरी भेटली की तो माणूस श्रेष्ठ. तसं नसतंय. बाबासाहेबांनी आज जवळपास शहात्तर सत्याहत्तर वर्षापूर्वी लिहिलेलं कॉन्स्टिट्यूशन, त्याच्यानंतर आज जर आपला सिस्टम मध्ये एकही माणूस जात नसेल तर ही आपली चुकी आहे, हे आपला प्रॉब्लेम आहे. कारण आपण आपल्या क्लर्क बनण्याच्या मागे लागलो. आपल्याला बाबासाहेबांनी मार्ग दाखवला होता. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये आता आम्ही जातो जेव्हा पण तिथे बाबासाहेबांचे जेव्हा स्टॅच्यूज बघतो, जेव्हा आतमध्ये एंट्री करतो, तेव्हा आम्हाला असं फील होतं की बाबासाहेब तिथे कुठेतरी उभे आहेत आणि एक हास्य स्माईल देऊन आमच्याकडे बघतायत आणि त्यांना खूप प्राऊड फील होतंय. म्हणून मी तुम्हाला सांगतो, सर्व ज्येष्ठ जेवढे आहेत किंवा ज्या महिला आहेत आपल्या आपल्या घरामध्ये खुणगाड बांधा की एक पीएचडी होल्डर झालाच पाहिजे. तुम्ही क्लर्क बनण्याच्या मागे लागू नका. तुमच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी पीएचडी का केली याचा विचार आपण कधीच केला नाही. आपल्याला या पर्टिक्युलर गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आपण जेव्हा या गोष्टीला समजून घेऊ तेव्हा आपल्याला तथ्य भेटेल. आज सध्याच्या स्थितीला जर चिकणे साहेबांना तुम्ही पाहिलं, मी त्यांना भेटलोय, ग्रॅज्युएट माणूस आहे, चांगलं ज्ञान आहे, सोफिस्टिकेटेड आहेत, प्रोफेशनल आहेत, पर्सनॅलिटी वाईज चांगले आहेत, यंग आहेत, एनर्जेटिक आहेत. मला हे सांगा, आत्ताच्या सध्याच्या स्थितीला आपल्याकडे किती सिस्टम मध्ये किती लोक असे एज्युकेटेड आहेत? लोकांना आज तुम्ही जर विचारलं की महाराष्ट्राची पॉप्युलेशन काय, हे जे आमदार बसलेले आहे ना, एकालाही पॉप्युलेशन माहिती नसेल.
महाराष्ट्राची जीडीपी काय एकालाही माहिती नसेल. त्या दिवशी मी जेव्हा लंडनमध्ये होतो आणि बाळासाहेबांची सकाळी आम्ही न्यूज ऐकली आणि बाळासाहेबांची जेव्हा न्यूज ऐकली, within a five to ten minutes मी माझं तिकीट बुक केलं आणि मी ठरवलं की तो बिझनेस पण गेला तेल लावत आणि ते जॉब पण गेला तेल लावत. माझ्या बाळासाहेबांना माझी गरज आहे आणि आज मी तिथे पोहोचलोच पाहिजे. मी माझं तिकीट बुक केलं आणि एक दोन तासामध्ये मी माझं घर सोडलं आणि दुसऱ्या दिवशी मी बाळासाहेबांबरोबर हॉस्पिटलमध्ये होतो पुण्यामध्ये. जेव्हा मी त्यांच्याबरोबर बोलत होतो तेव्हा ते आयसीयू मध्ये होते आणि त्याच्या दोन दिवसानंतर त्यांनी प्रेस घेतली. याला बोलतात आंबेडकर लेगेसी, याला बोलतात आंबेडकरांचं रक्त. दुसरा कोणता माणूस असता तो जवळपास जाऊन पंधरा दिवस बसला असता. तो रडका ग्रुप आहे एका साईडला, तो सारखा रडत असतो, एकदा पावसात रडतो, एकदा कुठेतरी माईकवर रडतो. ते यंग आले ते पण रडायला लागलेत आजकाल. आपण रडायचं ना, आपण लढायचं, आपण ठोकून लढायचं. आपल्याकडे एज्युकेशन आहे. साहेब मगाशी बोलले की आपल्याकडे पैसे नाही, पैसे कधीच यूज होत नाही. बाबासाहेब जेव्हा मुवमेंटमध्ये होते तेव्हा त्याच्यामध्ये पैसे नव्हते, तेव्हा त्यांच्यामध्ये फक्त होता हुरूर आणि बाबासाहेबांकडे होता लढण्याची शक्ती आणि ती आपल्या सर्वांमध्ये आहे. फक्त आपण आपल्याला स्वतःला आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकतोय, आपण कुठे मिसगाईड झालोय, आपल्याला कुठे जायला पाहिजे आणि आपण बरोबर लँड करू. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तुम्ही जर हा इतिहास पूर्ण पाहिला, ही क्रोनॉलॉजी पाहिली, रामायण कधी लॉन्च झालं टीव्हीवर? सत्त्याण्णव, बरोबर. महाभारत कधी लॉन्च झालं टीव्हीवर? त्याच टायमिंगला नाईन्टी एट मध्ये. रथयात्रा कधी झाली? नाईन्टी मध्ये, नाईन्टी मध्ये, बरोबर. एलपीजी म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे कधी आले? नाईन्टीन नाईन्टी वन, बरोबर. बाबासाहेबांचा इतिहास या चक्रामध्ये खोडण्याचा प्रयत्न केला गेलाय. जर तुम्ही मंडल आयोग, मंडल आयोग कधी आला? बरोबर, त्याच दरम्यान आला नाईन्टीन एटी नाईन मध्ये, बरोबर. ओबीसीला पंचायत राजामध्ये अटकवलं गेलं, त्यांना गल्लीत अटकवलं गेलं, जिल्हा परिषदमध्ये अटकवलं गेलं. पंचायत राजाचा पूर्ण कंप्लीट हा जो पंचायत राज सिस्टम आहे याच्यामध्ये त्यांना अटकवल्या गेलं आणि त्याच्यामुळे ओबीसी फक्त जिल्ह्यामध्ये आणि गावामध्ये आणि विलेजेसमध्ये अटकला गेला, बरोबर. त्यांचं ग्लोबल इंटरनॅशनल ग्लोबल लेवलवर कोणतं संघटन आहे का? त्यांचे किती पीएचडीज आहेत? त्यांचे किती लोक गव्हर्नमेंटमध्ये जॉबला आहेत वरच्या लेवलला? नाही आहेत. आपल्याला हे समजून घेण्याची गरज आहे. त्यांना समजवा की तुम्हाला पंचायत राज या सिस्टम मध्ये अटकवल्या गेलेलं आहे आणि तुम्ही जर आत्ता समजले नाही आणि बाळासाहेबांच्या साईडने तुम्ही आत्ता मतदान केलं नाही तर तुम्ही अजून जास्त गोत्यात येताल. त्यामुळे आपल्याला हे समजवणं गरजेचं आहे की आपण कशा प्रकारे आपल्याला हा लढा लढायचा आहे.
S C S T creamy layer लक्षात ठेवा, it's a very difficult difficult situation. Creamy layer हा आपल्यावर टाकलेला एक खूप मोठा आळा आहे. आपल्याला लढायला लागेल, आपल्याला भांडायला लागेल, आपण असं बसून चालणार नाही. आणि आपला लीडर प्रकाश आंबेडकर साहेब हे डिस्रप्टिव्ह आहेत, हे वेगळा विचार करतात. त्यामुळे तुम्ही जे विचार करता तोच तुमचा लीडर करेल हे कधी महत्वाचं नसतं, कारण तो त्याच्या डोक्यामध्ये वेगळे वेगळे विचार चालू. त्या दिवशी मी त्यांना भेटलो, दोन दिवसांनी ते ग्राउंडवर होते आणि आता ते लिटरली उद्या त्यांची सभा आहे, उद्या परवा. सो तुम्ही विचार करा, हा माणूस कोणासाठी भांडतोय? त्यांच्याकडे काय कमी आहे? सर्व आहे त्यांच्याकडे, एज्युकेशन आहे, ठीक आहे, त्यांचं घर सेटल्ड आहे, सर्व आहे. त्यांना ते घरी बसले तरी त्यांना कोण विचारणार आहे? बट तो माणूस तुमच्या सर्वांसाठी भांडतोय आणि आज तुम्हाला त्यांच्यासाठी भांडावं लागेल. तुम्हाला समजून घ्यायला लागेल की आपला लढा काय. आपण घरात बसून चालणार नाही. तुमच्या प्रत्येकामध्ये क्वालिटी आहे, तुमच्या सर्वांमध्ये क्वालिटी आहे, तुमच्या प्रत्येक मुलामध्ये क्वालिटी आहे. आपण आपण काय करतो, आपण स्वतःला असा विचार करतो की आपल्यामध्ये काय नाही, आपण लेबर क्लास विचार करतो. तुम्ही जर प्रत्येकाने, प्रत्येक लेडीजने जर ठरवलं ना, माझ्या घरामधला एक मुलगा पीएचडी होल्डर बनणार, अब्रॉडमध्ये जाणार, फक्त तुम्ही आरक्षणाच्या मागे लागू नका. तुम्ही जर पीएचडी केली तर तुम्ही सगळ्यांना ठोकू शकता, लक्षात ठेवा. मी जास्त काही बोलत नाही, भरपूर टाइम झालाय. अं, माझ्याकडनं चिकणे साहेबांना अं, खूप खूप शुभेच्छा. आणि मला hundred and one percent guarantee आहे की चिकणे साहेब निवडून येऊ शकतात. फक्त
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
फक्त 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 तुम्हाला तुमच्या स्वतःवर भरोसा ठेवायला लागेल. तुम्हाला स्वतःवर eighteen percent S C S T O B C, ओबीसीला convince करा, मुस्लिम समाजाला कन्व्हिन्स करा की बाबरी मशीदचा मुद्दा कधी आला, नाईन्टीन नाईन्टी लागेल, बरोबर. हे सगळं चक्र nineteen nineteen eighty five to nineteen ninety one या सहा वर्षामध्ये चक्र फिरलेलं आहे. ओबीसी समाजाला समजावून सांगा की कशा प्रकारे आप-, आपल्याला डावललं गेलंय. हिंदू मुस्लिम हे ऍक्च्युली ओबीसी मुस्लिम भांडणं आहेत. कोणता हिंदू तिथे भांडायला जात नाही, आपण दलितच भांडायला पुढे असतो, लक्षात ठेवा. ही गोष्ट त्यांना समजावून सांगा. बाळासाहेब आंबेडकर ओबीसीसाठी, एस सी साठी, एस टी साठी खूप सारे अब्रॉडमध्ये उद-, उद्योग कसे करता येतील, कसे उद्योजक प्रोव्हाइड केले जातील, आदिवासी संघटनेमध्ये कसे आपल्याला सेंटर्स उभे केले जातील आणि तिथे आपण कशा प्रकारे मोठे मोठे उद्योग याचं प्रशिक्षण त्यांना देऊ. म्हणजे गावगाड्यामध्ये जी लोक आहेत आपली, त्यांना आपण कसं वरती आणू. जे वरती शिकलेले माणसं आहेत त्यांचं ठीक आहे, त्यांचं सर्व व्यवस्थित चालू आहे, पण जे खालचा थर आहे आपल्याला, त्याला आपल्याला वरती आणायचं, तो वरती येणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे फक्त एकच पर्याय आहे, शिक्षण, हायर लेवल शिक्षण. अभ्यास करा, अभ्यासाचा ध्यास लावा. मी गॅरंटीड सांगतो आपण सगळे खूप वरती जाऊ शकतो, आपल्याकडे खूप ताकद आहे. एवढं बोलून मी माझं, माझे दोन शब्द संपवतो. आणि सर्वांनी अजून एक मी जे नोटीस केलं, ला एक दोन मिनिटं घेतो, नोटीस केलं लास्ट वेळेला की आठ नंबरचं जे बटन आहे ते सर्वांना सांगा, कारण तिथे जेव्हा आपले वयस्कर जातात ना ते कन्फ्युज होतात ईएम ईव्हीएम वर. तर माझं असं एक सजेशन असेल की जर एक एखादं प्रशिक्षण प्रशिक्षणाबद्दल एखादा व्हिडिओ वगैरे आपण व्हायरल करू किंवा टाकू सर्वांना की कसं कोणत्या नंबरवर बटनवर आपल्याला वोट द्यायचंय, सिलेंडरवर आपल्याला वोट द्यायचंय, कारण सिनियर्स असतात, कोणाचा चष्मा किंवा कोणाचे हे असतं, त्याच्यामुळे त्यांना वोट देताना त्रास होतो. तर या गोष्टीवर लक्ष द्या, कारण हे वीक पॉइंट्स आहेत, इथे आपण आपली वोट घालवतो. एक एक वोट महत्वाचा आपल्यासाठी. चिकणे साहेबांना निवडून आणायचे हाच ध्यास आहे, इथून पुढे लढायचंय. ओके, जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.